नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. sanjay raut म्हणजे सावजी, सावजी मसाला तिखट, महातिखट. शरद पवार आणि संजय राऊत. या संजय राऊतांबद्दल एक काही असं बोललं जात होतं की हे शरद पवारांकडे काम घेतात, शरद पवारांकडे काम करतात, पण उद्धव ठाकरेकडे पगार घेतात. शरद पवारांचं पिल्लू म्हणून संजय राऊतांची टिंगल उडवण्यात येत होती. पण काल भयंकर झालं. काल दिल्लीत होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनानिमित्ताने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना महादजी शिंदे गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. आणि हा सत्कार म्हणजे एकनाथ शिंदेचा सत्कार गौरव ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते करण्यात आला. महाविकास आघाडीचे नेते शरद पवार यांनी एकनाथ शिंदेचा गौरव केला, सत्कार केला. या सत्काराने राजकारण तापलं आहे. म्हणजे ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत यांनी तर थेट शरद पवारांवर हल्लाबोल केला आहे. म्हणजे संजय राऊत पहिल्यांदाच शरद पवारांवर एवढे चिडले आहेत, एवढे चिडले आहेत की त्यांनी आज सकाळच्या पत्रपरिषदेत पहिला हल्लाबोल शरद पवारांवरच केला. संजय राऊत म्हणाले की ज्याने महाराष्ट्राची वाट लावली, शिवसेना तोडली, ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो म्हणजे एकनाथ शिंदे, त्यांच्यासोबत शरद पवार खुलेआम बसलेले आहेत. त्यांना म्हणजे एकनाथ शिंदेंना त्यांना अशा प्रकारचे सन्मान आपल्या हातून देणं हे महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का आहे. संजय राऊत म्हणतात की एकनाथ शिंदेचा सत्कार शरद पवारांच्या हस्ते झाला हे महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का आहे. महाराष्ट्राच्या जनतेला हे राजकारण अजिबात पटलेलं नाही.
संजय राऊत म्हणतात की आम्हाला तुमचं दिल्लीचं राजकारण काय आहे माहीत नाही, पण राजकारण आम्हालाही कळतं. तुमचं आणि अजित पवार गुफ्तगू होत असेल हा तुमचा वैयक्तिक कौटुंबिक प्रश्न आहे, पण तरी आम्ही भान राखून पाऊल टाकतो. पण तुम्ही तर इथं महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लावला. म्हणजे संजय राऊत यांनी थेट शरद पवारावर, ज्येष्ठ नेते शरद पवार आहेत, 80 वर्षाचं वय आहे, महाविकास आघाडी जी उभी आहे ते शरद पवारांचं मॉडेल आहे. शरद पवारांनी उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री केलं, पुढे ती आघाडी तुटली, तुटणारच होती. एकनाथ शिंदे बंड केलं. आता म्हणजे ज्यांनी उद्धव ठाकरेंना सरकार पाडलं त्या माणसाचा सत्कार म्हणजे एकनाथ शिंदेचा सत्कार आपले नेते म्हणजे महाविकास आघाडीचे नेते शरद पवार करतायत, हे संजय राऊतांना काही सहन झालं? आता जे उद्धव ठाकरे बोलू शकत नाही ते संजय राऊत बोलतात. संजय राऊत पहिल्यांदा एवढे चिडले, तर त्यामुळे शरद पवारावर कुणी थेट असा एवढा हल्ला करत नाही. शरद पवारांना चिमटे काढतात लोक, टोपी उडवतात, पण ते इथे तर हल्ला बोल आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडीचं काय होणार? महाविकास आघाडी तशी ती भंगारात गेल्यास जमा आहे. काँग्रेस यांच्यासोबत राहणार नाही आहे. आणि मग याला उरलेले दोघं म्हणजे उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची राष्ट्रवादी, शिल्लक सेना, शिल्लक सेना आणि शिल्लक राष्ट्रवादी हे दोघंच उरले आहेत आता महाविकास आघाडी. त्यात आता हल्ला बोल झाला. आता उद्धव ठाकरेच्या माणसाने शरद पवारवर एवढा हल्ला बोल केल्यावर शरद पवार आता यांच्यासोबत राहतील अशातली शक्यता नाही आहे. म्हणजे शरद पवारांचे कार्यकर्तेच विरोध करतील, साहेब तुमच्यावर हल्ला बोल केला, त्या माणसासोबत आता बसायचं नाही आपल्याला. त्यामुळे आता ठाकरे, उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचं ब्रेकअप झालं आहे हे लिहून ठेवा तुम्ही.
म्हणजे याचे रिॲक्शन आता चालू झाले आहेत. काही लोकांनी तीव्र प्रतिक्रिया दिल्या आहेत, काही लोक म्हणतात सौम्य सौम्य प्रतिक्रिया आल्या आहेत. अमोल कोल्हे म्हणतात की बा हे संजय राऊतांचं वैयक्तिक मत असू शकते, अमोल कोल्हे. पण उद्धव ठाकरेंचा सत्कार शरद पवारांनी केला यात आम्हाला गैर वाटत नाही असं अमोल कोल्हे म्हणाले. परंतु शिंदेचे हनुमान आमदार संजय शिरसाट यांनी जोरदार रिॲक्शन दिले. संजय शिरसाट म्हणतात की साहित्य संमेलनातील मान्यवरांनी यांना जोडे मारले पाहिजे. तर हे प्रश्न हा आहे की महाविकास आघाडी आता शेवटचे आचके देत आहे, त्यात हे शरद पवार हल्लाबोल झाला आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकात याची रिॲक्शन होणार. महाविकास आघाडीचा जो गाजराची पुंगी होती ती मोडून दोघं तिघं हे खाणार. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा, कारण अजून शरद पवारची रिॲक्शन आलेली नाही, ते बोलणारही नाहीत, ते हुशार आहेत. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा.